नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. एक मी तुम्हाला बातमी दाखवतो आहे इथल्या वर्तमानपत्राची. त्याचं नाव फक्त सांगत नाही, कॉपीराईटचा मुद्दा असतो आणि ते दाखवत नाही, पण बातमी तुम्हाला दाखवतो. दोन्ही सेनांनी एकत्र यावं असं मंत्री संजय शिरसाट कसं म्हणाले, मग नंतर त्यांनी इन्कार केला किंवा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ वेगळा केला. ते एक ठरलेले गिमिक्स असतात, म्हणजे बातमी अशी काहीतरी सोडून द्यायची की त्याचे वेगवेगळे अर्थ कसे काढायला लागावे. मुद्दा तो नाही आहे. शिरसाट नेमकं काय बोलले हे पण आपण बाजूला ठेवतो. मुद्दा हा आहे की अशा पद्धतीच्या बातम्या समोर का आणल्या जातात. बघा, बरोबर 5 वर्षांपूर्वी 2019ला जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालेलं होतं तेव्हा ज्या वर्तमानपत्राने ही बातमी छापली आहे त्याच्या सगळे जे सगळे डावे लिब्रांडू महाविकास आघाडीचे समर्थक, पवारांचे समर्थक, पवारांचे चमचे चेले काही म्हणा त्यांना, हे यांची काय भाषा होती? किंवा महाराष्ट्राचा सह्याद्री कसा भिजला, महाराष्ट्राचा वटवृक्ष कसा भिजला आणि पवारांनी कसा डाव पालटला, हे सगळे तुम्ही बघा, तपासून घ्या. 2019 पासून ते अगदी आत्ता विधानसभेचे निकाल लागेपर्यंत, कारण की नंतर गद्दार खुद्दार गद्दार 50 खोके एकदम ओके, वर त्यांच्या न्यायालयात आम्ही कसं जाणार, हे सरकार अवैध कसं, ही सगळी भाषा होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि सेनेच्या जागा घटल्याच्या नंतरही परत त्यांची बोंब तीच होती. वस्तुतः दोघांच्या मतांमध्ये फारसा फरक नव्हता. आम्ही वारंवार हा मुद्दा उपस्थित करतो आहोत. पण विधानसभेचे निकाल लागले, जागाच कमी झाल्या असं नाही, 14-15% मतांचा फरक आला, जी मोठी चपराक बसली आणि सगळ्यांची भाषा बदलली. इतकंच नाही, आत्तापर्यंत <clears throat> Sanjay Raut जो सकाळी 9 वाजताचा भोंगा वाजायचा आणि सबळ सबळ त्यांनी लावलेलं होतं, आम्ही त्याच्यावरती पण व्हिडिओ केला आहे. आणि नेमकं आता अजून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची म्हैस पाण्यातच आहे अजून, कारण की न्यायालयामध्ये ते सगळं प्रकरण अडकून बसलेलं आहे. आणि हे जे सगळे बदमाश असं म्हणत होते की हिंमत नाही, निवडणुका घेत नाही, वस्तुतः न्यायालयात गेलेले हेच लोक आहेत. विरोधकच न्यायालयात गेले होते आणि त्यांनी तेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो मार्ग आहे तो अडवून ठेवलेला आहे न्यायालयात हे गेल्यामुळं. आणि जे न्यायालयात गेलेले आहेत ते स्वतःच बोंब मारतात की सरकारची हिंमत नाही, सरकार निवडणुका कशा घेत नाही. न्यायालयाने काहीतरी मला वाटतं 25 फेब्रुवारी पुढची तारीख दिलेली आहे आणि शक्यता दिसते आहे की आता उन्हाळ्यामुळे तर शक्य नाही, पण ह्या निवडणुका साधारणतः दिवाळीच्या दरम्यान होतील.
निवडणुका लांबल्या म्हणल्याच्या नंतर यांचं जे आता पोट दुखायला लागलेलं आहे तोपर्यंत निभवायचं. केंद्रामध्ये सत्ता नाही, राज्यामध्ये सत्ता नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दूर आहेत. राहिले दूर घर माझे, पाऊल थकले माथ्यावरचे जड झाले ओझे, हे जे गाणे ना अक्षरशः ते उबाठा शिवसेनेला, महाविकास आघाडीच्या समर्थकांना, शरद पवार गटाला, याच्यामध्ये मी काँग्रेसचं नाव घेत नाही, ते वेगळंच प्रकरण आहे, त्याचं वेगळ्या पद्धतीनं आपल्याला अनालिसिस करावं लागेल. शरद पवार गटातले जे आमदार खासदार आहेत आणि उद्धव गटातले जे आमदार खासदार आहेत ह्यांची जी चलबिचल सुरू झालेली आहे, सत्तेच्या शिवाय राहवत नाही म्हणून म्हणलं ते गाणं त्यांना लागू आहे. पाऊल थकले माथ्यावरचे जड झाले ओझे, राहिले सत्तेचे दूर घर माझे, असं प्रकार आहेत. आणि म्हणून ह्या अशा बातम्या त्यांच्याकडून जाणीवपूर्वक पेरल्या जात आहेत. संजय शिरसाट हे म्हणले असतील नसतील 100% उलटे तर मला वाटतं ते म्हणलेच नसतील तसे, पण त्यांच्या तोंडी त्याच्या नावानं अशा बातम्या घालून जे सत्तेपासून वंचित आहेत ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, ज्यांनी कधी काळी त्या शिवसेनेचा तो भगवा हातामध्ये घेतलेला होता, धनुष्यबाण हातामध्ये घेतलेलं होतं, राणा भीमदेवी थाटामध्ये भाषणं केलेली होती, मोठ्या मंचावर केली होती, गल्ली गल्लीतल्या कोपऱ्या कोपऱ्यावर केली होती. आम्ही तेव्हा महाविद्यालयीन विद्यार्थी होतो, 88-89ची गोष्ट आहे. आणि तेव्हा जो सगळा झंझावात होता शिवसेनेचा, तेव्हा त्याच्यामध्ये जे सगळे सक्रिय होते, जे तथाकथित सत्तेच्या मोहाखाली मोहापोटी उद्धव ठाकरेंकडे गेले आणि नंतर जेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये इथं तर पुन्हा लोकसभेला पण सुपडासाफ झाला होता, बाकीच्या जरी मराठवाड्यामध्ये भाजप शिवसेनेला अपयश आलं तरी ही एकच जागा अशी होती छत्रपती संभाजीनगरची की तेव्हाही भक्कमपणे भाजप शिवसेना युतीच्या पाठीशी राहिली होती आणि संदीपान भुमरे पाटील शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती लोकसभेला निवडून गेलेले. आता जे शिवसैनिक तथाकथित निष्ठावंत या नावाखाली म्हणून उद्धव ठाकरेंच्याकडे गेलेले होते तेव्हा सत्तेसाठी, आज ते सगळे घायकुतीला आलेले आहेत की आता की वरती तर म्हणलं ना की वरती तर सत्ता आलेलीच नाही, म्हणजे भाजपची सत्ता वरती कायम आहे, नरेंद्र मोदीच पंतप्रधान आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आशा होती तर महाराष्ट्रामध्ये पण काही झालं नाही, तेच पुन्हा परत मोठ्या यानं निवडून आले. आणि अजून वाईट म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्था पण दूर आहेत. दुसरा एक ह्याच्यातला महत्त्वाचा विषय आहे की दोन गोष्टी होत्या. एक तर सत्तेशिवाय राहवत नाही हे शरद पवार गटाचं व्यवच्छेदात्मक लक्षण आहे, त्याच्यामुळे ते घायकुतीला येणे, त्यांच्या ज्या सगळ्या संस्थांचा कारभार उभा आहे तो सगळा सरकारी देणग्यांवरती अनुदानावरती अवलंबून आहे, त्याच्याशिवाय ते जगू शकत नाहीत. पण शिवसैनिकांची काय बोंब झाली ते तुम्हाला मी सांगतो. जे तथाकथित कट्टर शिवसैनिक होते त्यांना आम्ही एक वारंवार प्रश्न जेव्हा महाविकास आघाडी स्थापन झाली तेव्हापासून विचारतो आहोत.
की तुमचा जो मतदार आहे तो कट्टरपंथी, हिंदुत्ववादी, सनातनी हा सगळा जो मतदार आहे, राम मंदिराच्या आंदोलनापासून फार मोठ्या प्रमाणात हिंदू नावानं तो एकत्र आलेला, एकगठ्ठा आलेला आहे, तो जातीपातीमध्ये विभागला गेलेला नाही. ह्याचे दोन सगळ्यात ठळक उदाहरणं राम मंदिराच्या, रामललांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस आलेले होते. दुसरं उदाहरण आता महाकुंभच्या वेळेस अजूनही चालू आहे. तिथं जी प्रचंड गर्दी आहे, दुर्दैवाने मौनी अमावस्येच्या रात्री प्रचंड प्रमाणामध्ये जे काही सगळे चेंगराचेंगरी झाली आणि 30च्या जवळपास मृत्यू झाले, त्याच्यानंतर तातडीनं 4 तासात परिस्थिती नियंत्रणात आली. सकाळी 7 वाजल्यापासून, म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून शांततेमध्ये परत सगळं सुरू झालेलं आहे. हे ह्यांना दिसतं आहे. आज जे उद्धव ठाकरेकडे आहे तथाकथित कट्टरपंथी, आम्ही कसे निष्ठावंत आहोत या नावाखाली, त्यांना प्रत्येक वेळी त्यांच्याचा जो मतदार आहे, गल्ली गल्लीतला, घराघरातला जो हिंदुत्ववादी मतदार आहे, त्याला तोंड कसं द्यायचं ही समस्या आहे. आणि उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील तर म्हणणं सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये आपल्या मतदाराला तोंड देणं अवघड आहे. हे उबाठाकडे असलेल्या स्वतःला कट्टर म्हणून घेणाऱ्या शिवसैनिकांची गोची झालेली. आत्ताचा जो महाकुंभचा विषय आला की जेव्हा महाकुंभवरती टीका करण्यात आली इंडिया आघाडीकडून आणि हे अस्वस्थ झाले आणि आता स्वबळाचा नारा कराल, कशामुळं? तुम्हाला इंडिया आघाडी मोडावी का वाटली? म्हणजे आता जी म्हणजे प्रत्यक्ष वक्तव्य आहेत स्वबळाचे, उद्धव ठाकरेंचे तोंडी ते वक्तव्य आहे, त्याच्यानंतर संजय राऊतांचे तोंडी आहेत. आता ही जी अडचण प्रत्यक्ष उबाठा शिवसैनिकांची होऊन बसलेली आहे की त्यांना प्रत्यक्ष शिवसैनिक म्हणून घेत असताना समोरून जेव्हा विचारलं जातं की ह्या प्रश्नावर तुमचं काय मत आहे, सावरकरांना भारतरत्न देणं असो, महाकुंभमेळा असो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असो, काही उत्तर देता येत नाही. आणि ज्या म्हणलं ना मी, ते सर्कशीतल्यासारखं झालं, इकडून हात सुटलेला आहे तथाकथित सेक्युलरचा आणि तिकडचे जे हिंदुत्ववादी आहेत तो जो धोका धरायचा होता तो अजून हातात आलेला नाहीये आणि आता हे मध्ये लटकत बसलेले आहेत. अडचण इथे आहे. Mumbai मध्ये निवडणुकांसाठी यांना सबळ पाहिजे आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र यांना वेगळं लढायचं आहे. या गोंधळातून हे वक्तव्य समोर आलेलं आहे किंवा हे वक्तव्य शिरसाटांच्या मनामध्ये असण्यापेक्षा हे जे सगळे उबाठा शिवसैनिक आहेत, त्यांना पाठिंबा देणारे आहेत, त्यांची घालमेल आता सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे दोन्ही सेना एकत्र याव्यात हे ह्यांची मनसुबा आहे. एकनाथ शिंदेंना आता याची काहीच गरज उरलेली नाहीये. त्यांनी त्यांचा पक्ष नावासगट, बाळासाहेबांच्या विचारासगट, चिन्हासगट बळकट केलेला आहे. आधीही 2.5 वर्ष त्यांनी प्रत्यक्ष मुख्यमंत्री म्हणून पण चांगलं काम केलेलं होतं आणि आताही गेले 4 महिन्यांपासून उपमुख्यमंत्री म्हणून आपला जो सक्रिय असण्याचा बाणा, ह्यांनी किती बातम्या उचलून देऊ, उधळून देऊ की खाते वाटपावर नाराज आहे, त्याच्यानंतर पालकमंत्री पदावर नाराज आहे, सगळं चालत राहील.
प्रत्यक्षामध्ये शिवसैनिक जे आहेत एकनाथ शिंदेकडे आहेत, ते चिन्ह आहे, पक्षाचं नाव आहे आणि बाळासाहेबाचा विचार आहे. या त्रिसूत्रीवरती एकनाथ शिंदे काम करतायत आणि स्वतः वैयक्तिक पातळीवरती प्रचंड प्रमाणात सक्रिय आहेत. ह्याच्या नेमकं उलट बाळासाहेबाचा विचार नाही, प्रत्यक्ष हिंदुत्वाचं पण कुठल्या पद्धतीचा अंगीकार नाही आणि स्वतः सक्रिय नाही. उद्धव ठाकरेंची आजही तीच बोंब आहे ना. एक मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो शेवटी. आत्ता दिल्लीत निवडणुका चालू आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी जाऊन प्रचार करतायत भाजपसाठी म्हणून. आता मी दुसरा प्रश्न विचारतो, त्यांच्या बातम्या आल्या, त्यांना काय होईल, निकाल काय लागेल, पुढची गोष्ट. देवेंद्र फडणवीसनी जाऊन प्रचाराची धुरा सांभाळली, मग तसं महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरे इंडिया आघाडी म्हणजे आपच्या समर्थनार्थ का नाही गेले, का नाही सभा घेतल्या तिथल्या मराठी माणसांमध्ये जाऊन जसं देवेंद्र फडणवीसनी घेतल्या? किंवा मी तिसरं उदाहरण सांगतो नाना पटोलेंचं. नाना पटोले इंडिया आघाडीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत ना, मग नाना पटोले काँग्रेसच्या प्रचारासाठी म्हणून महाराष्ट्र माणसं, मराठी माणसं दिल्लीला जास्त त्यांच्यासाठी का नाही गेले, का नाही त्यांनी तिथं प्रचार केला, का नाही त्यांनी? किंवा ते जाऊ द्या, पृथ्वीराज चव्हाणांचं नाव घ्या, त्यांची दिल्लीमध्ये उठबस जास्त होती, त्यांनी मराठी माणसांच्यासाठीच्या सभा घेतल्या, कॉर्नर मिटिंगा घेतल्या, महाराष्ट्र मंडळाला भेट दिली, असं काही घडलं का? काही नाही. म्हणून ह्या ज्या बातम्या पसरवल्या जात आहेत त्या शिवबाठा गटाकडून जाणीवपूर्वक पसरवल्या जात आहेत, कारण की त्यांना आता पाऊल थकले, माथ्यावरचे जड झाले ओझे, राहिले दूर सत्तेचे घर माझे, असं प्रकार होऊन बसलेला आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.